लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर जनतेच्या शपथपत्राच्या आधारावर प्रमाणपत्र द्यायचं ज्याची नोंद मिळाली त्याचा व्यवसाय शेती आहे त्याच्या सोयऱ्यांचा व्यवसाय पण शेतीच आहे चंद्रकांत पाटील असं सा सांगत आहेत की सगळे सोयऱ्याला द्यायची गरज नाही नातलगाला आधी दिलेलं आहे तुम्हाला नातलग आणि सगळे सोयऱ्यातील फरक समजतो का आमची मागणी सगळे सोयऱ्यांची आहे तुम्ही गैरसमाज पसरवत आहात आम्हाला सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र हवं आहे अंमलबजावणी होणार तर तशीच होणार नाही तर करू नका ओबीसी आणि मराठा बांधवांनी समजून घ्या आमच्या सरकारी नोंदी आहेत आमचे हक्काचे गॅजेट आहे आप आपल्यात विनाकारण वाद लावले जात आहेत आणि त्यामुळे ओबीसी बांधवांनी आरक्षण समजून घ्या तुम्हाला घराघरातल्या मराठ्याला आरक्षण मी खचतोय तुम्ही आत्महत्या केली मी बिगडी नाही आहे तोंडापुरता आईच्या बायकोच्या कंपळाचं कोणी मदतीला नाहीये आपलं कुटुंब उघड्यावर पडतं सगळ्या हाल हाल होतील लोकांची मन आहे लाख मेले तरी चालतील मग लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे मी कुठे मन केली तिथे कोटी ना मराठा जगला पाहिजे एक मेला तरी चालत मी मरायला तयारी बलिदान द्यायला तयारी तुम्ही जर आज तुम्हाला वाटलं एका केवळ हुकलं म्हणून तुम्ही आत्महत्या करणार असाल तर करू नका एक वर्ष गॅप गॅप पुढच्या वर्षी शिका त्याच्या आत तुम्ही आरक्षण देतो खचून जाऊ नका एक वर्ष कमी होईल तुम्ही कायम आयुष्यातून संपायला लागला कायम संपण्यापेक्षा एक वर्ष वाया जरी जाऊ द्या गेलं तर गेलं पण आत्महत्या कोणी करू नका माझी तुम्हाला आज परिस्थिती आरक्षण घराघरातल्या मराठ्याला दिलेश्वा ठेवायची छगन करून आणायच्या त्यांनी ते लोक पेरलेत भाषण वाटून दिलेत किंवा हे भाषण करायचं तेव्हा ते करायचं पण आम्ही त्यांना कधी शत्रू मानणार नाहीत मानलं नाही तर त्याला मात्र छगन निवळला तो ओबीसीचा मराठ्यांमध्ये वाद लावतोय गोरगरिबां गोष्टी हे करून मोकळा होईल ओबीसीवरती आणि मराठ्यांवरती पोलीस सात बारा सुद्धा घेऊन येत नाही म्हणून ओबीसी बांधवांना मराठा बांधवांना माझी विनंती सत्य समज घ्या आमच्या सरकारी नोंदी आमचं हक्काचं गॅजेट हे सातारा संस्थांचं असेल हैदराबाद स्टेटचा असेल बॉम्बे गव्हर्नमेंटचा असेल त्र्याऐंशी क्रमांकाला सुद्धा तुम्ही वाचून बघा कुंडी तिथे जसे तुमचे पोट जाते आपल्यात मधी पोट जात तुन उपजात म्हणून कसे मराठ्यांचेही आहे आपण विनाकारण आप हे आपल्या वाद लावायला लागले की सामान्य ओबीसी बांधवांना माझं सांगणं तुम्ही फक्त आरक्षण समजून घ्या आपल्या आपल्यात वाद लावून त्यांना त्यांचं राजकारण साधायचं कारण हे राजकारणी आमचे आमचे सुद्धा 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 तुमचे काय नाही त्याच्यामध्ये असे आणि आमची मागणी अशी ज्या मराठी सापडी त्याच्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांची नोंद सापडली नाही त्याला कुणबी प्रमाणपत्र शपथपत्राच्या आधारावर द्यायचं का तर त्याचा ज्याची नोंद मिळाली त्याचा व्यवसाय शेती आणि त्याच्या सोयऱ्यांचा पण सगळ्या सोयऱ्यांना का द्यायचंय हो तर त्यांचा रोटी बिटी व्यवहार पण होतो व्यवसाय पण एकच फक्त त्याची नोंद सापडली नाही म्हणून शपथ पत्राची गरज त्याची नोंद नसली तरीही त्याला द्यायचं हे आमचं ठरलेलं आहे तशी ती आधी सुचना आहे आणि चंद्रकांत दादा उलट सांगत आहेत सगळ्या सोयांची काढायची गरज नाही नातला गायला आधी तुम्हाला जाईल तुम्हाला सगळे सगळ्या सोयऱ्याला फरक करतो दादा त्यांचं असं म्हणणं आहे सगळ्या सोयांची अंमलबजावणी करायची नाही ज्याची नोंद सापडी त्याच्या नातलागाला आम्ही देतो सगळ्या सोयऱ्यांना देतो म्हणजे कोण ज्याची नोंद सापडी त्याचा तुलता आजा पुतण्या तुलत्या पुतण्याचं का लग्न होतं का त्यांच्यात लग्न करतात का दोघ या आम्ही तुमच्यात करतात का सगळे सोयरे आणि नातलग हे दादाला फरक कळवतो का आमची मागणी सगळ्या सोयऱ्यांची आहे आणि तुम्ही तिसराच गैरसमज आहे अंमलबजावणी होणार तर तशीच होणार नसता ती अंमलबजावणी करणार आम्हाला गरज नाही आम्ही तो कसं मिळवायचं ते मराठी बघतो राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज 24